आज काकूला बघितल्यावर फारच वेगळे वाटले. तिचे रूप पूर्ण बदलून गेले होते. तिने माझ्याकडे बघितले आणि सुंदर स्माईल दिली आणि म्हणाली, केव्हा आला? मी सांगितले की काही वेळ झाला आलो आहे. त्यानंतर तिला घरून कोणीतरी आवाज दिला. काकू म्हणाली, मला काम आहे, नंतर बोलते. आज तिला बघून मला फारच छान वाटत होते. काकू फार सुंदर दिसत होती. संध्याकाळी मी आराम करत होतो तर काकू मला भेटण्यासाठी आली, पण मोठ्या आईने सांगितले की तो आराम करत आहे, म्हणून ती निघून गेली. जेव्हा मी झोपेतून उठलो तेव्हा मला मोठी आई सांगत होती. मग आजी म्हणाली, ती फार त्रासात आहे, कारण तिचे सासू सासरे तिला फार त्रास देतात आणि जेव्हापासून तिच्या नवऱ्याचे निधन झाले तेव्हापासून ती फार दुःखात दिसते. ती जास्त कोणाशी बोलत नाही, फक्त आपल्याच घरी येते. मला माहीत नव्हते की तिच्या नवऱ्याचे निधन झाले आहे, कारण मी आज गावात 6 वर्षानंतर आलो होतो, त्यामुळे मला इथली परिस्थिती माहीत नव्हती. पण त्यापुढे आमच्यामध्ये असे घडले की काकू आणि मी कधी त्या गोष्टी विसरू शकत नाही. नमस्कार मित्रांनो, माझे नाव निलेश आहे. मी काही सुट्ट्यावर घरी आलो होतो आणि बरेच दिवस झाले मी आजी आजोबा तसेच मोठ्या बाबाकडे आलो नव्हतो, म्हणून इच्छा झाली की गावात जायचे. अगोदर मी गावात नेहमी येत होतो आणि माझी ओळखी शेजारी राहणाऱ्या सुरेखा काकू सोबत झाली होती. सुरेखा काकू पाहायला फारच छान आहे, तिची पर्सनॅलिटी फारच सुंदर आहे. मी जेव्हा इथे फार दिवस राहिलो होतो तेव्हा आमची फार चांगल्या प्रकारे ओळखी झाली होती. ती नेहमी आमच्या घरी यायची आणि आमची ओळखी झाल्यामुळे मी पण तिच्याकडे जात होतो. आमचे नाते हे मैत्रीचे झाले होते, पण काकू एवढी छान होते की माझे लक्ष नेहमी तिच्याकडे जायचे. तिला सुद्धा समजले होते की माझे लक्ष कुठे असते, पण ती कधीच मला काही म्हणत नव्हती. आमच्या गमती सुद्धा चालायच्या. नेहमी आम्ही एकमेकासोबत मनमोकळ्यापणाने बोलायचो. गावात नेहमी माझे येणे जाणे असायचे, त्यामुळे आमच्यातला संवाद वेळेनुसार वाढत होता. मी कधी आलो की काकूसाठी काही भेटवस्तू घेऊन येत होतो आणि त्या भेटवस्तू बघून काकू फार खुश व्हायची. असेच आमचे नाते आता फारच चांगले झाले होते. पण आता मला नोकरी लागल्यामुळे मी इथे बरेच वर्ष झाले आलो नव्हतो आणि आज येऊन बघतो तर काकूंच्या नवऱ्याचे निधन झाले होते आणि या गोष्टी ऐकून मला फारच वाईट वाटले, कारण काकू फारच छान होती. तिचा स्वभाव मला फारच आवडला होता आणि ती नेहमी मला मनमोकळ्यापणाने अनेक गोष्टी सांगायची. आता मला काकू सोबत बोलायची फार इच्छा होऊ लागली, पण तिच्या घरचे सासू सासरे बरोबर नव्हते, त्यामुळे मी आता तिच्या घरी जाण्यासाठी फार विचार करत होतो. दुसऱ्या दिवशी बाहेर मला काकू दिसली. काकू मला दिसताच मी तिला आवाज दिला. काकूने माझ्याकडे बघितले आणि मला म्हणाली, थांब येते.
काकू आल्यानंतर तिने माझ्याबद्दल विचारले. मी म्हणालो मी ठीक आहे, पण तुम्ही कसे आहात? तर काकू एकदमच नाराज झाली. मी म्हणालो काय झाले? काकू बोलली तुम्हाला तर कळलेच असेल की माझ्या नवऱ्याचे निधन झाले आहे आणि त्यानंतर माझ्या आयुष्यात दुःखाचे डोंगर कोसळले आहे. कारण आता मला काय करावे काही समजत नाही. तसेच अनेक गोष्टी मी मनात लपवून ठेवल्या आहे. मी शांत राहून सर्व गोष्टी सहन करत आहे. मी काकूला म्हणालो काय झाले मला सांगू शकता काय? तर म्हणाली आता नाही, नंतर सांगेन. मी बाहेर उभा होतो तर काकू मला दिसली आणि तिने मला आपल्या घरी बोलावले. घरी गेलो तर तिच्या घरी कोणीच नव्हते. मी विचारले कुठे गेले घरचे? तर म्हणाली ते बाहेर गेले आहे. आणि मला विचारले फार दिवस झाल्यानंतर आला तू, तसेच तुला आपल्या काकूची आठवण येत नाही वाटते. मी म्हणालो तसे नाही आहे, कामामुळे माझे येणे झाले नाही. ती माझ्यासाठी आता चहा बनवायला गेली होती. काही वेळानंतर चहा घेऊन आली. मी म्हणालो तुमच्या चेहऱ्यावरून असे वाटते की तुम्ही फार दुःखात आहात. काकू म्हणाली तुझे म्हणणे अगदी बरोबर आहे. नवरा गेल्यानंतर माझ्या आयुष्यात आता दुःखच आले आहे. नवरा होता तेव्हापर्यंत सर्व ठीक होते, पण आता नवरा गेल्यानंतर माझे आयुष्य जगणे फारच कठीण झाले आहे. कारण माझ्या लग्नाला आता बरेच वर्ष होऊन गेले आहे आणि त्यात आम्हाला मुलबाळ नाही. त्यामुळे सासू सासरे नेहमी मला त्याच बाबतीत बोलतात आणि अनेक गोष्टी ऐकवतात. तसेच आता त्यांचे हे रोजचे होऊन गेले आहे. पण मी आता काही करू शकत नाही. मी तिला म्हणाले एवढे ऐकण्यापेक्षा आईकडे का बर जात नाही? तर म्हणाली एकदा गेली होती, काही दिवस राहून येते म्हणून. पण आईच्या घरची परिस्थिती बघून मला अजूनच वाईट वाटले, कारण ते कसे तरी आपले आयुष्य मजुरी करून पूर्ण करत आहेत, त्यात मी गेले तर अजूनच त्यांना त्रास. म्हणून मी काही दिवस राहून परत आले आणि इथे आल्यावर तर मला वेगळीच परिस्थिती दिसू लागली. तरी सुद्धा मी त्यांना काही बोलत नाही आणि जर मी काही बोलले तर त्यांची बडबड फारच सुरू होते. मी घरचे पूर्ण काम करते, सर्व गोष्टी त्यांच्या हातात देते, तरी सुद्धा सासू सासऱ्यांचे बोलणे फारच वाढले आहे. त्यांना वाटते की माझ्यामुळेच या सर्व गोष्टी घडल्या आहेत आणि त्यात मला मुलबाळ नाही म्हणून त्याचे सुद्धा पूर्ण ते मलाच ऐकवतात. पण खरं तर त्यांच्या मुलांमध्येच काहीतरी प्रॉब्लेम होता हे त्यांना माहीत नाही. पण आता मला काय करावे काही कळत नाही. एकतर माझे वय पण मीडियम झाले आहे, त्यामुळे आता माझ्या समोरच्या आयुष्य कसे होईल मला समजत नाही. म्हणून आता मी कसे तरी इथे राहून आपल्या आयुष्याचे दिवस जगत आहे. ती बोलताना तिच्या डोळ्यात अश्रू वाहत होते आणि तिच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसत होते की ती फार त्रासात आहे. मी म्हणालो तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी काहीतरी उपाय शोधतो. तसेच तिला काहीतरी काम करायला म्हटले. तर म्हणाली इथे काही काम नाही, काम करासाठी बाहेर जावे लागेल.
त्या दिवशी आमचे बरेच काही बोलणे झाले आणि काकूने मला आपल्या मनातल्या फार गोष्टी सांगितल्या. मी तिला म्हणालो, तुम्ही काळजी करू नका, मी काहीतरी उपाय शोधतो आणि तुमचे शिक्षण सुद्धा झाले आहे म्हणून तुम्हाला नोकरी सुद्धा मिळू शकते. काकू म्हणाली, बरेच दिवसापासून मी आपल्या मनात या गोष्टी ठेवल्या होत्या, कारण कुणाकडे सांगावे हा प्रश्न होता, पण आज तुला या गोष्टी सांगितल्यामुळे माझे मन हलके झाले आहे. काही वेळ बसल्यानंतर मी आपल्या घरी आलो. जवळपास 8 दिवस मी तिथे राहिलो. या 8 दिवसात काकू सोबत मी फार बोललो होतो. तसेच तिला मी आणलेली भेटवस्तू सुद्धा दिली. ती भेटवस्तू दिल्यानंतर काकू फार खूप झाली आणि म्हणाली, नेहमी तू आला की माझ्यासाठी काही ना काही घेऊन येतो आणि तो आल्यावर असे वाटते की आपल्या जवळचे कोणीतरी आले आहे. आता मी आपल्या घरी येऊन जॉबला जाऊ लागलो. कंपनीला एक नवीन कॉन्टॅक्ट मिळाला होता, त्यामुळे आता माझ्या मागे सुद्धा कामाचे ओझे झाले होते. घरी आल्यावर सुद्धा मला काम करावे लागत होते, म्हणून विचार केला की आता काकूंना माझ्या रूमवर बोलवून घ्यायचे. मी काकूला फोन केला आणि म्हणालो, तुम्ही माझ्याकडे येऊ शकता का? कारण येथे काम फार आहे आणि तुम्ही आले तर मी तुम्हाला काम सुद्धा देऊ शकतो. तुम्हाला सुद्धा एक नवीन काम मिळेल. तिला माझ्या गोष्टी फार आवडल्या, कारण तिला सुद्धा कामाची आवश्यकता होती. ती म्हणाली, ठीक आहे, मी माझ्या सासू सासऱ्यांना सांगून येते. तिने आपल्या सासू सासऱ्याला सर्व गोष्टी सांगितल्या. काही दिवसानंतर ती माझ्या रूममध्ये आली. मी तिला घ्यायला गेलो. तिचे लक्ष सर्वीकडे जात होते आणि मला म्हणाली, आज तुझ्यामुळे मला घराबाहेर पडायला मिळाले आहे. मित्रांनो, आता माझ्या रूमवर काकू आणि मीच राहत होतो, त्यामुळे आमच्यातला संवाद वेळेनुसार वाढू लागला आणि आमच्यामध्ये असे काय घडले की ज्यामुळे काकूचे आयुष्य बदलून गेले आणि मी तिला अनेक वर्षाची न मिळालेली कोणती खुशी दिली, हे आपण पुढील भागात बघू. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.